आज जो माझ्यावर अन्याय झालाय त्या अन्यायाचं प्रतिउत्तर येणाऱ्या निवडणुकीत खराडी चंदननगर आणि वाघोलीकर मधील सर्वसामान्य जनता हे माझ्या याच्यातून उत्तर देईल, मतदानातून याच्यातून उत्तर देईल. माझ्यावर झालेला अन्याय हा प्रत्येक खराडी चंदनगरकरातल्या वाघोलीकरांच्या सर्वसामान्य नागरिकाचा अपमान आहे. बाळा पराडची उमेदवारी कट झाली कारण बाळा पराड गरीब उमेदवार, बाळा पराड करोड रुपये खर्च करू शकत नाही, त्याच्यामुळे बाळा पराडची उमेदवारी या ठिकाणी कट झाली. बाळा पराडचं एवढंच चुकलं की बाळा पराडने निष्ठा ठेवली, प्रामाणिकपणा ठेवला आणि विश्वास ठेवला. त्या विश्वासाला तडा देण्याचं काम काही लोकांकडून झालं. बाळा पराडचं एवढंच चुकलं, बाळा पराडने लोकांच्या ड्रेनेजची कामं केली, बाळा पराडने लोकांच्या अडचणीत पिण्याच्या पाण्याची अडचणी सोडवली, बाळा पराडने रस्ते केले, बाळा पराडने ड्रेनेज लाईन केल्या, बाळा पराडने धोकादायक BRT काढली, बाळा पराडने खराडी चंदननगरमधलं अग्निशामक केंद्र सुरू केलं. बाळा पराडने वर्षानुवर्ष रखडलेली खराडी चंदनगरची कामं आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. बाळा पराडचं हेच चुकलं.
वासा घर फिरलं नाही.